मतदार याद्यांमधल्या धुरळ्याचा जो सगळा गोंधळ सध्या सगळीकडे पाहायला मिळत होता तो खाली बसलेला नाही, तोच सांगलीत पुन्हा मतांचा घोळ समोर आला. नगर परिषदेच्या झालेल्या मतदानातल्या टक्केवारीतल्या तफावतीमुळे कार्यकर्ते आक्रमक झाले. निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर त्यांनी सवाल उपस्थित केले. त्यामुळे मतघोळाचा हा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय.
सात ते आठ मतदान कुठे गेले?
सांगलीतील आष्ट्यात स्ट्रॉंग रूम बाहेर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केलं. मंगळवारी आष्टा नगर परिषदेसाठी झालेल्या मतदानात आणि प्रशासनानं जाहीर केलेल्या मतदानात तफावत असल्याचा आष्टा शहर विकास आघाडीकडनं आरोप करण्यात येतोय. प्रशासनानं रात्री दिलेल्या आकडेवारीत आणि सकाळी ऑनलाईन जाहीर केलेल्या आकडेवारीत जवळपास दोन हजार मतांची वाढ असल्याचा आरोप करण्यात आला. आष्टा नगर परिषदेसाठी शहरात एकूण मतदारसंख्या तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर एवढी असून झालेलं मतदान बावीस हजार आठशे चौसष्ट एवढं आहे. परंतु नगरपालिकेची निवडणूक मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली, त्यामध्ये जवळपास दोन हजार पेक्षा अधिक मतांचा फरक आहे. पोर्टलवरून मिळालेल्या यादीत एकूण मतसंख्या तेहतीस हजार तीनशे अठ्ठावीस दाखवण्यात आली आहे. एका प्रभागात एक हजार तीनशे अकरा मतदार असताना चार हजार सत्याहत्तर मतदारसंख्या दाखवण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये एकूण मतदारसंख्या तीन हजार छप्पन्न इतकी आहे, तिथे दोन हजार तीनशे चौऱ्याण्णव इतकं मतदान झालं, पण पोर्टलवर एक हजार सातशे पंच्याण्णव इतकं दाखवण्यात आलंय. अशा अनेक त्रुटी आढळल्यानं शहर विकास आघाडीनं निवडणूक अधिकाऱ्यांना जाब विचारला.
आम्ही अर्ज दिले, त्याला काय केलं? मी या गावचा उपनगराध्यक्ष होतो, मी कोण आहे माझी हिस्ट्री काढा, का मी या दंगा करायला आलतो हे पण हिस्ट्री काढा. पण या प्रशासनाचा, ह्या पोलीस स्टेशनच्या सगळ्यांचा धिक्कार आहे. सीसीटीव्ही सीसीटीव्ही बंद होता आणि आमच्या पुढे माणूस आला सीसीटीव्ही चालू करायला. माझं असं मत आहे, आजच त्यांचे सर्वचे सर्व उमेदवार निवडून आले म्हणून सांगा, त्यांचा नगराध्यक्ष निवडून आला म्हणून सांगा. आणि जामर इतर गोष्टी काही इथं नाही आहेत.
जे उमेदवारांच्या प्रतिनिधींना व्ही एम थ्री देतोय आणि आमच्याकडचा जो व्ही एम थ्री आहे याची आपण आत्ता पुन्हा टॅली करून जी प्रशासनाने कळवलेली आकडेवारी योग्य आहे आपण ह्यांना ते समजावून सांगत आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही टॅली करून त्यांना द्यायला तयार आहोत.
आष्टा शहर विकास आघाडीचे वैभव शिंदे हेही यावेळी आंदोलनात सहभागी झाले होते. पहिल्याच रात्री हा गोंधळ झाला तर पुढे काय होईल असा सवाल त्यांनी केला. स्ट्रॉंग रूम बाहेर चोवीस तास सीसीटीव्ही बसवला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली.
सीसीटीव्ही या ठिकाणी सगळीकडे असले पाहिजेत आणि सीसीटीव्हीची मोठी स्क्रीन ही दोन स्क्रीन किमान बाहेर चोवीस तास चालू पाहिजेत.
प्रतिनिधींचा प्रतिनिधी एक प्रत्येक उमेदवाराचा चोवीस तास या ठिकाणी घेतला पाहिजे आणि जॅमर सुद्धा एक या भागामध्ये बसवावा अशी आमची मागणी आहे. झालेलं मतदान आणि त्यांनी जाहीर केलेलं मतदान हे पूर्ण चुकीचं आहे आणि एकूण झालेलं खरं मतदान आणि यामध्ये जर टॅली झाली नाही तर कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही अष्टाबंद केल्याशिवाय राहणार नाही.
श्रीयुत लिंबारे साहेब यांनी आम्हाला खुलासा केला. त्यांनी आम्हाला नक्की किती मतदान झाले ते बघितलं, दाखवलं. ते त्यांनी असंही सांगितलं की ही जी मागे माहिती बाहेर गेलेली आहे ती तलाठ्याने टाईप करताना केलेल्या चुकांमुळे गेलेली असेल, असं त्यांनी खुलासा केलेला आहे.
मंगळवारी राज्यभरात दोनशे चौसष्ट नगरपालिकांसाठी मतदान पार पडलं. बुधवारी या नगरपालिकांसाठी मतमोजणी होणार होती. मात्र निवडणुकीत काही नगराध्यक्ष आणि प्रभागातील निवडणुकांना स्थगिती देण्यात आल्यानंतर निवडणूक आयोगानं निवडणूक निकालाची तारीखही बदलली आहे. त्यानुसार राज्यातील नगरपालिकांचे निकाल एकवीस डिसेंबर रोजी लागणार आहेत. त्यामुळे सर्वच उमेदवारांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. बीडमधील नगराध्यक्षपदाचे उमेदवार तर सकाळी उठल्या उठल्या स्ट्रॉंग रूमला पहारा देण्यासाठी धाव घेत आहेत.
आम्ही इथं पहारा द्यायला आलेलो आहोत. सकाळी हातपाय तोंड न धुता, फ्रेश न होता, नाश्ता पाणी न करता इथं आलोय. इथं काय प परळी परळीमध्ये परिस्थिती असती हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि आम्हाला कुणावर आता मा भरोसा ठेवायची जरूरत नाही. आमच्या जनतेनं जे मतदान केलंय त्याचं रक्षण आम्हाला करायचं आहे. आम्हाला शासनानं किती पोलीस बंदोबस्त नाही, एस आर पी कुणी बी लावलं तरी आम्हाला याच्यावर भरोसा नाही आहे.
केवळ बीडच नव्हे तर शिर्डी, छत्रपती संभाजीनगर, मावळ, मंचर, चंद्रपूर, पालघर, बुलढाणासह शेकडो नगरपालिकांमध्ये स्ट्रॉंग रूम बाहेर कार्यकर्ते आणि उमेदवारांचा पहारा दिसून येतोय.
सरकारवरती आणि ह्या निवडणूक आयोगावरती सर्वसामान्य नागरिकांचा आणि विरोधी पक्षाचा देखील विश्वास राहिलेला नाही आहे. कुठंतरी विश्वासार्हतेला तडा गेलेला आहे. म्हणून मी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
सत्ताधाऱ्यांवर आमचा बिलकुल विश्वास नाही. त्यांनी लोकसभेला तेच केलं, विधानसभेला तेच केलं. यांचं स्वकर्तृत्व निवडून येणं यांना खूप अवघड झालेलं आहे. हे काय करतात, प्रत्येक वेळेला पॅटा मॅनेज पॅट्या मॅनेज करणे, अधिकाऱ्यांना मॅनेज करून सगळा निकाल त्यांच्या बाजूने लावून घेणे. म्हणून आम्ही या ठिकाणी आज बंदोबस्तासाठी उभे राहिलेलो आहे आणि कायम उभं राहणार.
नगरपालिकांचे निकाल पुढे ढकलले गेल्यानं सर्वच स्तरातून नाराजी व्यक्त करण्यात आली होती. विरोधकांनी यावरून आरोपांच्या फैरी डागल्या, तर विरोधकांच्या या आरोपांना सत्ताधाऱ्यांनी खोचक उत्तर दिलंय.
उद्या ईव्हीएम मध्ये छेडछाड झाल्यास कोण जबाबदार? या हॅक करता येतात हे आता अमेरिकेने सिद्ध करून दाखवलं आहे.
या सगळ्या मशीन हॅक करता येतात, ईव्हीएम हॅक करता येतात. करा तुमच्या मनाप्रमाणे, निवडणुका घेताच कशाला? घोषणा करून टाका भारतीय जनता पक्षाचे सत्ताधाऱ्यांचे लोकांना की तुम्ही विजयी झालात, काउंटिंग न करता, निवडणुका न घेता, मतदान न घेता हा आवाजवी खर्च कशाला करताय?
इलेक्शन कमीशन ने पॉलिटिकल पार्टीज को अलाउ किया है. सारी जो अपोजिशन की पॉलिटिकल पार्टियां हैं, अपने दो दो प्रतिनिधि ये जहां ई वी एम रखे हैं उसके बाहर खड़ा करे, चौबीस घंटा पहरा दे, हारने के बाद इसके ऊपर टिप्पणी न करे.
मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका गेल्या पाच वर्षांपासून रखडल्या होत्या. आता निवडणुका तर झाल्यात, पण त्यांचा निकाल रखडलाय. मतमोजणी लांबणीवर गेल्यानं पुढचे अठरा दिवस ईव्हीएम सांभाळून ठेवणं, स्ट्रॉंग रूम बाहेर चोख बंदोबस्त ठेवणं हे प्रशासन आणि पोलिसांपुढे मोठं आव्हान असणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.